देवळाली मतदारसंघात ख्रिस्ती समाजाचा योगेश घोलप यांना पाठिंबा देवळाली मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार योगेश घोलप यांना काँग्रेस एस सी सेलचे से सचिव आणि ख्रिस्ती समाजाचे महाराष्ट्र अध्यक्ष राजू वाघमारे यांनी जोरदार पाठिंबा जाहीर केलाय एका पत्रकार परिषदेत त्यांनी ख्रिस्ती समाजाच्या वतीनं घोलप यांना पाठिंबा असल्याचं जाहीर करत महाविकास आघाडीच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त केलाय या पाठिंब्यामुळे विरोधकांची डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे कारण ख्रिस्ती समाजाचा हा ठोस पाठिंबा मतांच्या गणितात महत्वपूर्ण ठरणार आहे राजू वाघमारे यांनी समाजासाठी योगेश कोलप यांच्या सामाजिक आणि राजकीय भूमिकांची प्रशंसा केली आहे देवळली मतदारसंघामध्ये जे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत योगेश बबनराव घोलप यांना आम्ही ख्रिश्चन समाजाच्या वतीने आमचा जो काही समाज आहे या समाजाच्या वतीने मी जो काही समाजाचा प्रतिनिधी म्हणून आणि जो या महाराष्ट्रामध्ये ख्रिश्चन समाजाचे जे मी काम बघतो त्याच्या वतीने या संघात असलेले आमचे ख्रिश्चन बांधव यांना आम्ही योगेश घोलपला जाहीर पाठिंबा जाहीर करत आहोत आणि सर्व ख्रिश्चन लोकांना एक आव्हान करत आहोत का त्यांनी सर्वांनी का योगेश घोलप याच्या याला जी याची निशानी मशाल आहे या मशाल चिन्हाला मतदान करून याला जास्तीत जास्त मताने आपण निवडून द्याल असे आम्ही अपेक्षा करतो कोणत्याही याला ना बळी पडता कोणत्याही कोणाच्या असोश्या बळी न पडता आपण सर्वांनी त्यांना मदत केली पाहिजे कारण योगेश घोलप उमेदवार असा आहे का जो आ, नाना घोलपचे सपुत्र आहेत पण नाना घोलप साहेबांनी आपल्या ख्रिश्चन समाजासाठी नेहमी धावपळ केली आहे आणि ख्रिश्चन समाजासाठी ते नेहमी उभे असतात अशा व्यक्तीला आपण विसरता काम नाही आणि आपण जे महाविकास आघाडीमध्ये आपण बघितलं आहे काँग्रेस आहे उद्धव साहेब साब उद्धव साहेब ठाकरे गट आपल्या बरोबर आहे आणि जे काही राष्ट्रवादीचा तुतारी आहे ते देखील शरद पवार साहेब आपल्या बरोबर आहेत तर आपल्यासाठी जे लोक समाजासाठी उभे राहिले त्या लोकांना न विसरता आपण त्यांच्याकडे बघून सर्वांनी आपण त्यांच्याकडे एक मताने आपण एवढंच घोलप्या यांना मदत केली पाहिजे आणि मतदान केलं पाहिजे यांची निशाणी अनुक्रमांक मशाला आहे आणि चार निशाणी आहे त्या चार नंबरचं बटन दाबून यांना प्रचंड मताने आपण विजय करा असे मी सर्व ख्रिस्त बा, ख्रिस्ती बांधवांना आव्हान करतो आणि मी या ठिकाणी जाहीर करतो ख्रिस्ती समाजाचा सर्व पाठिंबा एवढेच घोलपला आपण या ठिकाणी जाहीर करत आहोत आमच्या या मतदारसंघामध्ये पंधरा ते सोळा हजार मतदान आहे ख्रिस्ती बांधवांचं